मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे कृषी विभाग पान क्रमांक सव्वीस बाब क्रमांक छत्तीस अध्यक्ष महोदय मोदय पुनकर फळबाग योजना ज्यावेळेस ऑफलाईन होती दोन हजार एकोणीस मध्ये त्यावेळेसचं अनुदान अद्याप शेतकऱ्यांना ले दिले गेलेले नाही अध्यक्ष मोदय त्याचबरोबरीनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना असेल कृषी यांत्रिकरण योजना असेल राष्ट्रीय कृषी विकास योजना असेल याचंही आंदोलन अद्यापर्यंत थकलेलं आहे अध्यक्ष महोदय हे सरकार आल्यापासून मी एक वाक्य सारखं सारखं ऐकतोय महाराष्ट्र आता थांबणार नाही महाराष्ट्र आता थांबणार नाही मला विचारायचं की मागच्या जानेवारीपासून मध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत पॅक हाऊस असतील पॉलेहाऊस असतील ठिबक सिंचन तुषार सिंचन ह्याच्या पूर्वसंमत्या का थांबल्यात हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना ह्या सरकारनं सांगावं मग म्हणावं की महाराष्ट्राचा थांबणार नाही अध्यक्ष महोदय या ठिकाणी अजित दादा आहेत मला त्यांना विनंती करायची दादा कृषी औषधं आणि खतावर एवढा जीएसटी आहे अध्यक्ष दादा मला आपल्याला सांगायचं की अठरा टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जी एस टी आहे आपण स्टिकर जे वापरतो फवारणीला प्रत्येक त्याला अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे द्राक्ष बागायतदार असेल किंवा सर्वसामान्य सोयाबीनचे शेतकरी असतील यांना औषधावर एवढा मोठा खर्च होतो त्यातून जर त्यांना दिलासा द्यायचा असेल तर त्या कृषी उत्पादनावरील जीएसटी खताना औषधावर जीएसटी माफ करावा ही विनंती आपल्याला या माध्यमातून मी आपल्याला करतोय अध्यक्ष महोदय पन्नास टक्के बागा या वर्षी अतिपाऊस झाल्यामुळे फेल झालेल्या आहेत याबाबत ही द्राक्ष बागाच्या बाबतीत सुद्धा शासनाला अनुदान देणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय पशुसंवर्धन विभाग पान क्रमांक तेहतीस बाब क्रमांक एकोणपन्नास अध्यक्ष महोदय आपल्या शासनानं पाच रुपये सात रुपये दुधाला अनुदान जाहीर केलं दादा पण त्यात आठ काय घातली की तीन तीन फॅट आणि आठ तीन एस एन एफ असली तरच त्याला अनुदान मिळणार पण अध्यक्ष मोदय आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं आठ तीनच्या आधी फॅट लाग आठ तीनच्या पुढे एस एन एफ लागत नाही त्यामुळे ते शेतकरी पात्र पात होत नाहीत तरी माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण तीन तीन आणि आठ झिरोला त्या अनुदानास पात्र करावे त्यामुळे जवळपास नव्वद टक्के शेतकरी आणि त्यांना अनुदानाचा लाभ मिळू शकतो हो अध्यक्ष महोदय आपण धनगर समाजासाठी महामेश मा, ही योजना मेंढी पालकासाठी पाल लागू केलेली आहे यशवंतराव राजे यशवंतराव होळकर महामेश शरद सोनवणे अध्यक्ष हो दोन मिनटात संपवतो यात जवळपास एक्क्याण्णव हजार अर्ज आलेत त्यापैकी फक्त तरतूद एक एकोणतीस कोटी रुपये आहे त्याला अठराशे कोटी रुपयाची तरतूद आवश्यक आहे तर ही तरतूद करावी ही मागणी करतो अध्यक्ष मोदय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत बोलतोय आमच्या माझ्या मतदारसंघातनं सोपल साहेबांच्या मतदारसंघात शेगाव पंढरपूर महामार्ग आलेला आहे मांजरा नदीवरला पूल बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉर्डरवरला पूल पंचवार्षिक योजना पूर्ण झाली माझी एक पहिली टर्म संपली तरी अजून पूल पूर्ण झालेलं नाही कनेरवाडी पाठीशी ठिकाणी रस्ता अर्धवट ठेवलाय यरमाळाच्या घाटात ठेवला ठेवलाय त्या ठिकाणी वाटमारी होते लोकांची लूट केली जाते तर हे काम जो कंत्राटदार काम सोडून गेलाय त्याची सिक्युरिटी डिपॉझिट जप्त करून ते काम नव्याने करण्यात यावं ही विनंती करतोय अध्यक्ष मोदी सगळ्यात महत्वाचा विषय रस्ते विकास आराखडा दर वीस रस्ते विकास आराखडा बनतो पण मागच्या दोन हजार एक लागला ला एकवीसला त्याची मुदत संपली सध्या रस्ते विकास आराखड्यासाठी बरेच प्रस्ताव बांधकाम विभागात प्रलंबित आहेत पण शासनाने एक दादा विनंती आहे की आठ लावली की शेतकऱ्याने रेस्टी करून संमती पत्र दिलं पाहिजे त्यामुळे एक ही रस्त विकास आराखड्याचा नवीन रस्ता म्हणजे अपग्रेडेशन जे आहे आज प्रलंबित आहे त्यामुळे ही आठ वगळ काढावी संमती पत्रावर शेतकऱ्यांच्या शंभर रुपयाच्या संमतीपत्रावर जर घेतले आणि त्या रस्त्याला आपण जर रस्ते आराखड्यात समावेश केला तर त्या रस्त्याचा विकास होऊ शकतो अध्यक्ष महोदय श्री शरद सोनावणे एकच एकच आहे कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो उद्योग विभाग उद्योग बाबतीत धाराशिव जिल्ह्यात वडगाव एम आय डी सी आणि तोडगाव एमआयडीसी बाबतीत वडगाव एमआयडीसी ला दोन हजार तेराला अवॉर्ड केलेला आहे के अद्यापर्यंत शेतकऱ्याचे पैसे भूसंपानाने दिलेले नाहीत अकरा वर्ष होऊन गेले आणि काही क्षेत्र अवॉर्ड झाल्यानंतर दहा वर्षांत वगळण्याचा प्रस्ताव एम आयडीसी करत असत हा शेतकरी अन्य आहे तर ज्याप्रमाणे अवॉर्ड झाला त्याप्रमाणे शेतकऱ्यांना भूसंपदाचे पैसे मिळाले पाहिजेत आणि तालुका क्रीडा संकुलासाठी धाराशिवच्या एमआयडीसी मध्ये प्लॉट हायपॉवर कमिटीने मंजूर केला होता पण ह्या स्थगिती सरकारने त्याला स्थगित दिली ती स्थगिती उठवून ती स्थगिती आपण उठवून त्या ठिकाणी चालूकडे संकुल करण्यात यावं आणि अध्यक्ष मोदय एक मुद्दा राहिला की आळंदीतील इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त व्हावी हे बाबाजी काळेंना तो मुद्दा मांडायचा होता पण आपण संधी दिली नाही तो मुद्दा मी मांडतोय त्यामुळे प्रदूषण मुक्त करण्यासाठी सुद्धा शासनानं फक्त घोषणा न करता त्यावर कारवाई करावी एवढीच विनंती करतो धन्यवाद अध्यक्ष मोदय